आई, हे काय करायचे?
केळीपासून चाट करायचं का?
हा.
चला तर मग आज आपण करणार आहोत केळीपासून चाट. कसं करायचं ते पुढे व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता ही जी केळी आपण घेतलेली आहे ती एक 10 ते 15 मिनिटं या पाण्यामध्ये उकळून घेऊया. तर एक 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ही केळी बाहेर काढून घेऊयात. आता आपण हे गरम असतानाच थोडेसे असे कट देते मी इथे, म्हणजे आपल्याला साल काढायला सोपे जाईल. आणि लगेचच आपल्याला हे गरम आहे, गरम असतानाच आपल्याला हे कट करून घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता वाफ निघते, खूप गरम आहे. तेव्हाच आपल्याला हे कट करून घ्यायचे साल काढून पटकन. आता आपण हे असे मोठे मोठे कट करून घेऊयात. आता आपण हे खिसणीच्या साहाय्याने खिसून घेणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा टिक्की करू तेव्हा छान अशी मऊसूत लागेल. आपण ही खिसणीने खिसतोय कारण आपण जेव्हा टिक्की करू तेव्हा त्यामध्ये असे मोठे मोठे केळीचे काप वगैरे येणार नाहीत, त्यामुळे छान असे मऊ करून घ्यायचे. तर आता हे पूर्ण किसून झालेलं आहे. यामध्ये मी घालणार आहे बाइंडिंगसाठी 4 चमचे घेतलेले आहेत डाळीचं पीठ आणि अगदी एकच चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जिरे घालायचे, चवीनुसार मीठ, हळद घालते आणि तिखटासाठी इथं मी मिरची बारीक करून घेतलेली आहे ती घालते. त्याऐवजी लाल तिखट घातलं तरीही चालेल. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. जर उपवास असेल त्यावेळेला करत असू तर आपण भगर साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे किंवा उपवासाचं जे पीठ मिळतं भाजणीचं वगैरे ते घालून बाइंडिंग केलं तरीही चालेल. हे अजिबात पाणी न लावता आपण हे मळून घेतलेलं आहे. खूप जास्त पीठ घालायचं नाही आहे, त्यामुळं टिक्की अशी खाताना पिठाळ लागू शकते. त्यामुळं मी जेवढं दाखवलं आहे तेवढंच आपण पीठ टाकायचं. बरं, आता आपण थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं किंवा काही वेळेला लावायची गरजही पडणार नाही. छोट्या छोट्या टिक्क्या करून घ्यायच्यात. खूप जास्त जाडसर करायच्या नाही आहेत, आपल्याला चॅट करायचं त्याचं, त्याच्यावरून आपल्याला हिरवी चटणी पुदिन्याची वगैरे घालायचे, त्यामुळे आपण असे थोडेसे चपटे चपटेच करून घेणार आहोत. हे बघा, जाडी बघू शकता तुम्ही याची. सगळ्या टिक्क्या करून झाल्या की तेल घ्यायचे पॅनमध्ये, थोडंसं गरम झालं की आपण ह्या टिक्क्या दोन्ही बाजूनी लालसर अशा खरपूस भाजून घेणार आहोत तेलावरच. ह्या टिक्क्या पूर्णपणे तळू पण शकतो आपण तेलामध्ये, पण मी इथं शॅलो फ्राय करते. हे बघा, एका बाजूनी आपली छान अशी लालसर झालेली आहे. आता आपण हे पलटून दुसऱ्या बाजूनी पण अशीच लालसर भाजून घेऊयात. जनरली बटाट्याची टिक्की केली जाते, पण आज आपण इथं केळी उकडून त्याची टिक्की केलेली आहे. अजिबात असं केळीचा वास वगैरे ह्या टिक्कीला येत नाही, त्यामुळे नक्की ही टिक्की करून बघा. नुसती खाल्ली तरीही चालेल. आपण जी टिक्की केली होती साधारण मी एक 3 ते 4 टिक्क्या ठेवणार आहे.
आणि त्यावरून आपण आपले जी चटणी केली आहे ती घालूया. पुदिन्याची चटणी, टोमॅटो. यावर तुम्ही कांदा पण घालू शकता, पण चातुर्मास असल्यामुळे मी कांदा चालत नाही, त्यामुळे मी फक्त टोमॅटो घालते. चिंचेची चटणी तुम्हाला जशी आवडेल तसा आंबटपणा कमी जास्त करू शकता. अशी शेव घालायची आहे. त्यानंतर दही घालते. दही थोडंसं मी फेटून घेतलेलं आहे, गुठळ्या राहणार नाही तसं. थोडंसं तिखट घालते. त्यानंतर थोडा चाट मसाला आणि फायनली कोथिंबीर. आपण हे टेस्ट करून बघूयात. मस्त टिक्की आणि चाट सगळे आपण वरून पदार्थ घातलेले आहेत. खाताना छान अशी टेस्ट येते. नक्की ही रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, Comment, share करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.